सुप्रभात सज्जन श्रोते, चिंतक, वाचक, पाठक, साधको. समांतर तुका सार्थ श्री तुकाराम गाथामधील 2148 क्रमांकाचा अभंग आता पाहूया. तो अभंग असा आहे: नाही रूप नाही नाव नाही ठाव धराया, जेथे जावे तेथे आहे विठ्ठल माय बहीण, नाही आकार विकार चराचर भरलेसे, नवे निर्गुण सगुण जाणे कोण तयासी, तुका म्हणे भावाविण त्याचे मन वोळेना. 2148. तर या अभंगाचा अर्थ असा आहे, ज्या परमात्म्याचे ठिकाणी रूपही नाही व नावही नाही व काही आश्रय करावा असे ठिकाणी नाही, ज्या ठिकाणी जावे तेथे आई बहीण जो विठ्ठल तो भरला आहे, त्याच्या ठिकाणी स्थूल आणि सूक्ष्म आकारादी विकार काही नसून तो सर्व चराचर जगतात भरला आहे. तो निर्गुणी नाही व सगुणी नाही, अशा देवाला कोण जाणू शकेल? तुकाराम महाराज म्हणतात, एक त्याचे विषयी दृढभाव असल्याशिवाय तो कधी कळणार नाही. म्हणून जो देव आहे तो निर्गुण नाही, सगुण नाही, तो स्थूल नाही, सूक्ष्म नाही, परंतु तो आहे निश्चित. आणि त्याच्याविषयी त्यालाच कळेल ज्याच्या अंतरंगात केवळ आणि केवळ त्याला जाणण्यासाठी, समजून घेण्यासाठी दृढभाव आहे, भक्ती आहे. तर इथे त्या निर्गुण निराकार परमात्म्याबद्दल जे म्हटलेलं आहे तेच आपणाला मेघवृष्टीच्या पान 81 आणि 82 या दोन पानांमध्ये गुणाढ्य धनाढ्य सहज स्वरूप ज्याला परमेश्वर म्हणतात तुकाराम, त्यालाच आपण सगळीकडे स्वरूप म्हणजे आपलंच रूप सगळीकडे आहे, आपलंच रूप सगळीकडे आहे म्हणजे स्वरूपच सगळीकडे आहे. आणि तसा तो निर्गुण निराकार किंवा सगुण साकार, स्थूल किंवा सूक्ष्म यांच्यापैकी नेमका नसलेला परमेश्वर सगळीकडे आहे. तिथे तो विठ्ठलाच्या रूपात स्वाभाविकपणे तुकारामांना दिसत आहे आणि इथे नारायणाला तो स्वरूपाच्या रूपात दिसत आहे. तर त्यातील साम्य हे काव्य ऐकल्यावर आपण जाणून घ्या आणि प्रयत्न करा की परमेश्वर सगळे एक आणि एकच आहे. कधी त्याला स्वरूप म्हटले जाईल, कधी त्याला विठ्ठल पांडुरंग म्हटले जाईल, पण तो खरा जो नेमका स्थूल नाही, सूक्ष्म नाही, निर्गुण निराकार नाही, सगुण साकार नाही, परंतु जो आहेच आहे, कारण तो नसेल तर विश्व निर्मिती होणार नाही, असा तो निर्माता आहे. त्याला स्वरूप म्हणा, त्याला निर्गुण निराकार म्हणा, सगुण साकार म्हणा, पांडुरंग म्हणा, मात्र तो सर्वत्र भरलेला आहे. असा अनुभव या 2148 अभंगामध्ये नाही रूप नाही नाव नाही ठाव धराया, जेथे जावे तेथे आहे विठ्ठल माय बहीण, नाही आकार विकार चराचर भरलेसे, नवे निर्गुण सगुण जाणे कोण त्यासी, तुका म्हणे भावाविण त्याचे मन वळेना. एक खरी खुरी भक्ती असल्याशिवाय तो परमेश्वर कळत नाही. तो निर्गुण नाही, तो सगुण नाही, त्याला आकार नाही, त्याला विकार नाही. जेथे जावे तेथे तो आहेच. त्याला रूप आहे म्हणावे तर रूप नाही, नाही म्हणावे तर रूप आहे. जेथे जावे तिथे तो विठ्ठल रूपाने माय बहीण म्हणून उभा आहे. आणि तसाच प्रत्यय येथे पान 81 आणि 82 वर मेघवृष्टीच्या अंतर्गत जे काव्य 12/2/2004 ला अवतरित झाले आहे, स्वरूप रूपाने तसाच हा प्रत्यय नारायणाला स्वरूप रूपाने त्या निर्गुण निराकाराचा आला आहे. काव्याचं नाव आहे गुणाढ्य धनाढ्य सहज स्वरूप. म्हणजे स्वरूप जे आहे ते स्वयंएव, ते स्वतःच स्वतःशी गुणाने परिपूर्ण आणि धनाने म्हणजे श्रीमंतीने परिपूर्ण आहे. जे स्वरूप आहे तेच सर्व गुण संपन्न आहे आणि तेच सर्व साधन संपत्ती, सधनता, यश, कीर्ती याने भरलेलं आहे. अशा अर्थी इथे जे स्वरूपाचं वर्णन आहे तेच वर्णन 2148 अभंगामध्ये गाथेच्या अंतर्गत तुकारामाने केलेलं आहे. त्यांचा विठ्ठल आणि नारायणाचं स्वरूप मूळ आहे तो केवळ परमेश्वरच. ज्याला नेमकं रूप आहे का नाही याविषयी चिंता करायची गरज नाही. तो स्थूल आहे का सूक्ष्म आहे याचा निर्णय झाला नाही, तो सगुण आहे का निर्गुण आहे याचा निर्णय झाला नाही, तरीही तो असा ना तसा असल्याशिवाय विश्वनिर्मिती नाही हे सत्य आहे. म्हणून तुकारामाचा विठ्ठल आणि नारायणाचं स्वरूप कसं आहे ते बघा. तर आता प्रथम गद्य अर्थ समजून घेऊया. स्वरूप साधनेत स्वरूपच देव आणि स्वरूप पितांबर धारण केलेले स्वरूपच पुजारी असते. म्हणजे देव पण स्वरूप आहे आणि पितांबर धारण केलेला पुजारी पण स्वरूप आहे. इथे देवच म्हणजे स्वरूपच पुजाऱ्याच्या रूपाने पितांबर धारण करून येथे स्वरूपच स्वरूपाला पाहत आहे, भजत आहे. देवाचे दिव्यत्वच म्हणजे स्वरूप हे स्वर्णमयी पितांबर धारण करून पुजारी रूपे स्वरूपाने पूजले जाते. म्हणजे स्वरूपाची साधना स्वरूप करत आहे. देवाचे दिव्यत्व म्हणजे स्वरूप, ते ज्याने पूजले जाते ते सुद्धा स्वर्णमय पितांबर धारण करून पुजारी रूपाने स्वरूपाद्वारेच पूजले जाते. म्हणून स्वरूपच स्वरूपाची पूजा करीत आहे. डावीकडे उजवीकडे वर खाली केवळ स्वरूपच कोंदाटलेले असते. पाठीपुढे फेर धरून स्वरूपच नाचत असते. मुखामध्ये वाणी रूपात स्वरूपच त्याच्या विराटत्वाने मुखरित होते. मुखरित होते म्हणजे विराटत्वाने शब्द माध्यमातून बाहेर येते. साधक व देव दोन्ही स्वरूपच असतात. देव व साधक एकत्वाने भक्ती स्वरूप असतात. म्हणजे देव आणि साधक जेव्हा एकरूप होतात तेव्हा ते भक्ती असतात आणि देव साधक मिळून जे तयार होतं स्वरूप त्याला भक्ती स्वरूप म्हणतात. स्वरूपाचे वर्णन करणे अशक्य असते. भक्त खरे तर देहरूपातून मुक्त झालेला मात्र तरीही स्वरूपच असतो. भक्ताचं मर्यादित देहरूप जातं आणि भक्त ज्याला आपण म्हणतो विराट पद्धतीने स्वरूप म्हणून उरतो. भक्त विदेहीपणे स्वरूपच असतो. त्याचा जो विशिष्ट देह आहे तो टाकून भक्त आता विराट रूपाने स्वरूप किंवा ब्रह्मरूप असतो. विदेही स्वरूपताच भक्ताला अपरंपार सामर्थ्य, सशक्तता, निर्भयता प्राप्त करून देते. म्हणजे भक्ताने आपलं मर्यादितत्व टाकलं, त्याचा अहंकार टाकला की खऱ्या अर्थाने भक्त विदेही होतो, देहरहित होतो. आणि जेव्हा तो देहरहित होतो तेव्हा अखिल ब्रह्मच त्याचं देह होतं. आणि अशा तऱ्हेने विदेही भक्तच खऱ्या अर्थाने विराट स्वरूप प्राप्त करून घेतो. आणि मर्यादित असलेला विदेही आणि मर्यादित असलेला भक्त विदेही झाल्यानंतर तो अपरंपार सामर्थ्य, सशक्तता, निर्भयता प्राप्त झालेला स्वरूपरूपी ब्रह्मच असतो. अशा विदेही स्वरूप बळाचा, सामर्थ्याचा आदी अंत असणे शक्य नाही. असा ज्याने अहंकार टाकला आणि ज्याने आपलं देहात्मभान विसर्जित केलं, अशा विदेही स्वरूप बळ प्राप्त झालेला जो असतो साधक, त्याच्या सामर्थ्याचा आदी अंत असणे शक्य नाही. त्याचे स्वरूप हे स्वर्णमयी तेजोमान असून स्वतः स्वतःमध्ये श्रीमंत वैभवशील आहे. म्हणून विदेहीपणे मुक्ती भोगणारा जो साधक असतो तो स्वतःच स्वर्ण रूपाने तेजोमान होऊन चमकणारा, प्रकाशित असणारा, स्वतः जसा आहे तसाच परिपूर्ण श्रीमंत आणि वैभवशाली असतो. सोने स्वतः लखलखीत स्वर्णमयी असल्यानेच स्वश्रीमंत असते. सोन्याचे दागिने सोन्याला श्रीमंत करू शकत नाहीत. सोन्याचे दागिने सोन्यातून येतात, त्यामुळे ते मौलिक ठरतात. परंतु सोन्याचे दागिने सोन्याला मौलिक करत नाहीत, तर दागिने ज्यामधून आले ते सोने स्वतः लखलखीत स्वर्णमयी असल्यानेच त्याच्यातून निर्माण झालेले दागिने महत्वाचे ठरतात. म्हणून सोने स्वतःच्याच जागी स्वश्रीमंत आहे, त्यामुळे त्याच्यातून निर्माण झालेले दागिने सुद्धा स्वाभाविकपणे मूल्यवान ठरतात. तसं स्वरूप स्वरूप म्हणूनच पूर्ण श्रीमंत आहे, गुणाने भरलेलं गुणाढ्य आहे आणि श्रीमंतीने भरलेलं वैभवशाली असं धनाढ्य आहे. म्हणूनच या स्वरूपातून बाहेर पडलेले सर्वजण कमी जास्त प्रमाणात का असेनात सर्व जीव मौलिक ठरतात. परंतु जीवानी जीव आहे, जिवंत आहोत तोपर्यंत जर आपली जीवदशा विसर्जित केली, आपलं देह मन आणि 36 तत्वांचा देह नाकारला तर जिवंतपणीच असा जीव जो स्वरूपाला प्राप्त होतो तोच खराखुरा विश्वनिर्मितीच्या मुळाशी असलेला आदिदेव आहे, तेच स्वरूप आहे आणि तोच तुकारामांचा पांडुरंग आहे, जो स्वतःच स्वतःमध्ये गुणाढ्य म्हणजे सर्व गुणांनी परिपूर्ण आणि धनाढ्य म्हणजे सर्व वैभवाने समृद्ध असा आहे. स्वरूप सहजतेने सर्व दैवी गुणांनी मंडित वैभवाने परिपूर्ण असते. विश्वाचा निर्माता ज्या अर्थी हे सर्व सगुण साकार आणि अतिशय आकर्षक विश्व निर्माण करतो, त्या अर्थी विश्वाचा निर्माता म्हणजे स्वरूप किंवा तुकारामाचा पांडुरंग हे स्वतःच्या जागी स्वतःच दैवी गुणाने मंडित आणि परिपूर्ण असल्याखेरीज ते आपल्यातून सुंदर विश्व निर्माण करणार नाहीत. म्हणून निर्माताच गुणाढ्य आणि धनाढ्य आहे, म्हणूनच त्याच्यातून हे विश्व गुण आणि वैभवाने नटलं निर्माण झालं आहे. म्हणून तो निर्माता म्हणजेच ते नारायण ज्याला म्हणतो ते स्वरूप, आणि ते निर्माता म्हणजेच स्वरूप ज्याला तुकाराम पांडुरंग म्हणतात. अशा अर्थी स्वरूप नारायणाने वर्णिलेलं स्वरूप, तुकारामाने वर्णिलेले पांडुरंग आणि विश्वाच्या मुळाशी असलेला विश्व निर्माता हे खऱ्या अर्थाने त्यांचे तेच एकम एव द्वितीयम नास्ति असे आहेत. तुकाराम त्याला पांडुरंग म्हणतील, नारायण त्याला स्वरूप म्हणेल, आणि पांडुरंग आणि स्वरूप हे दोन्ही नाकारले तरी जे मूळ आहे ते निर्माता म्हणून राहील. ते खऱ्या अर्थाने निर्माता म्हणजे मूळ पांडुरंग म्हणजे ज्याचं तुकारामाने नामकरण केलं तो पांडुरंग, आणि स्वरूप म्हणजे निर्मात्याचं नारायणाने नाव दिलं तो स्वरूप. म्हणून निर्मात्यालाच पांडुरंग असं तुकोबा म्हणतात, निर्मात्यालाच स्वरूप असं नारायण म्हणतो. अशा अर्थी पांडुरंग नंतर स्वरूप आणि मूळ निर्माता म्हणजे आदिकारणे एकच आहेत. अशा अर्थाने स्वरूप पांडुरंग आणि निर्माता क्रिएटर हे स्वतःच दैवी गुणाने मंडित वैभवाने परिपूर्ण आहेत. त्या कारणाने स्वरूप म्हणजे खरे तर ब्रह्मच आहे, आणि ब्रह्म किंवा स्वरूप निरूप निराकार असल्याने ते निरूप आहे, त्याला नेमकं रूप नाही, त्याला नेमका आकार नाही, परंतु ते निरूप निराकार असल्यानेच विस्मयकारी, आपण आपल्याशी आश्चर्यकारक आहे. म्हणजे ज्या ब्रह्माला रूप नाही, ज्या ब्रह्माला आकार नाही, ते अशासाठी विस्मयकारी किंवा आकर्षक आहे किंवा आश्चर्यकारक आहे, कारण रूप नसलेल्यानेच हे सुंदर जग निर्माण केलं, आकार नसलेल्यानेच हे विविध आकारातलं गुणमंडित जग निर्माण केलं. म्हणून स्वतः जरी निरूप निराकार असलं तरी निरूप निराकार ब्रह्म, निरूप निराकार पांडुरंग किंवा निरूप निराकार स्वरूप हे अद्भुत आश्चर्यकारी गुण आकाराने मंडित आणि नटलेलं जग निर्माण करतो. त्या अर्थी सर्व गुण आकार हे किती आकर्षक असले तरी त्यांना निर्माण करणारे निर्गुण निराकार परब्रह्म स्वरूप किंवा पांडुरंग हेच खरे खरे सर्वाधिक मोलाचे, सर्वाधिक श्रीमंत असे आहे. तर अशा अर्थी तुकारामाचा पांडुरंग आपण पाहून झाला. आता नारायणाचं जे स्वरूप आहे गुणाढ्य धनाढ्य धनाढ्य सहज स्वरूप, स्वरूप हे जसं आहे तसंच सर्व गुणाने आणि वैभवाने मंडित आहे. अशा अर्थाचं हे काव्य ऐका. गुणाढ्य धनाढ्य सहज स्वरूप. स्वरूप मंदिरी स्वरूपची देव, स्वरूप पितांबरी स्वरूप पुजारी, वामांगी स्वरूप स्वरूप दक्षिणी, ऊर्ध्व अधरी कोंदले केवळ स्वरूप, पाठी पुढे नाचे आजूबाजू साचे, मुखी राही वाचे विराट स्वरूप, साधक स्वरूप देवही स्वरूप, देव साधक भक्ती स्वरूप, स्वरूप ते मुक्त वर्णिता अशक्य, मुक्त स्वरूप भक्त विदेही सशक्त, स्वरूप बळाचा नसे आदि अंत, सुवर्ण स्वरूपी स्वयेची श्रीमंत, अलंकार नाही सुवर्ण श्रीमंत, गुणाकार नसे स्वरूप श्रीमंत, गुणाढ्य धनाढ्य सहज स्वरूप, ब्रह्म ते स्वरूप निरूपे अपरूप. तर हे जे ब्रह्म आहे ते निरूप असेल, त्याला गुण असेल, आकार नसेल, परंतु त्याच्यातून हे अद्भुत गुणाकार आणि मंडित जग निर्माण झाले आहे. त्यार्थी हे जे मूळ ब्रह्म आहे ते स्वरूपतः त्याचं ते म्हणून मुळातच धनाढ्य आणि गुणाढ्य आहे. आणि अशा धनाढ्य आणि गुणाढ्य ब्रह्मालाच नारायण स्वरूप म्हणतो. अशा ब्रह्मालाच तुकाराम पांडुरंग म्हणतात. तेव्हा पांडुरंग असो, विठ्ठल असो किंवा स्वरूप असो, हे मूलतः ब्रह्मच आहे. म्हणून विठ्ठल विठ्ठल पांडुरंग तुकारामाचा आणि नारायणाचं स्वरूप हे मूलतः ब्रह्म आहे. आणि हे मूलतः ब्रह्म भले ते निर्गुण निराकार असेल तरी सुद्धा अशा निर्गुण निराकारातून ज्याला काही आकार नाही, रूप नाही असं वाटतं, अशा एका गोष्टीतून हे सगुण साकार गुणाढ्य धनाढ्य जर विश्व निर्माण होत असेल तर ज्याला गुण नाही, आकार नाही, ते मूलतः किती गुणाढ्य असेल, मूलतः किती धनाढ्य असेल याची कल्पना आपण करू शकता. म्हणून आपण म्हणतो जग सुंदर आहे, बरोबर आहे, जग सुंदर आहे, पण तू जग ज्याच्यातून निर्माण झालं ते स्वरूप, तो पांडुरंग, ते ब्रह्म जरी दिसत नसलं तरी ते जगापेक्षा अधिक सुंदर, अधिक स्वरूपवान, अधिक गुणाढ्य, अधिक धनाढ्य असलंच पाहिजे. कारण जे ज्याच्यातून निर्माण होते, कारण जे ज्याच्यातून निर्माण होते ते जिथून निर्माण झाले त्याच्यापेक्षा कमी प्रतीचं असतं. म्हणजे सुवर्णातून अलंकार निर्माण झाले, अलंकार कितीही मौल्यवान असले तरी ते सुवर्णापेक्षा अधिक मौल्यवान असू शकत नाही. म्हणून सगुण साकार विश्व कितीही मूल्यवान असलं, कितीही धनाढ्य असलं, कितीही गुणाढ्य असलं तरी ते ज्या न दिसणाऱ्या ब्रह्मातून निर्माण झालं, न दिसणाऱ्या स्वरूपातून निर्माण झालं, सगुण साकार नसलेल्या विठ्ठलातून पांडुरंगातून निर्माण झालं, त्याच्याहून जग निश्चितच उजवं असणार नाही, ते थोडे कमी प्रतीचे म्हणजे डावेच असणार. म्हणून सुंदर जग ज्याच्यातून निर्माण झालं तो निर्माता भले दिसो न दिसो, ते स्वरूप भले दिसो न दिसो, तो पांडुरंग भले दिसो न दिसो, तो निर्माता म्हणून निश्चितच या सुंदर जगाचा निर्माता अशा अर्थी अधिक सुंदर, अधिक गुणाने मंडित, अधिक वैभवाने मंडित असलाच पाहिजे, असं तुकाराम महाराज गाथे अंतर्गत म्हणतात. नाही रूप नाही नाव नाही ठाव धरावया, जेथे जावे तेथे आहे विठ्ठल माय बहीण. नाही आकार विकार चराचर भरलेसे, नवे निर्गुण सगुण जाणे कोण तयासी, तुका म्हणे भावाविण त्याचे मन वळेना. म्हणून भावाशिवाय तो पांडुरंग ओळखता येणार नाही, भावाशिवाय ते स्वरूप ओळखता येणार नाही. आणि भाव असेल तरच पांडुरंग, तरच स्वरूप आणि तरच ते ब्रह्म. जे निर्गुण निराकार असलं तरी सुद्धा मुळात इतकं गुणाढ्य धनाढ्य आहे की त्याच्यातूनच जे दिसत नाही त्याच्यातूनच हे दिसणार छान छान जग जे आपण ज्याच्याकडे आपण आकर्षिले जातो ते निर्माण झालेलं आहे. म्हणून ब्रह्मामध्ये माया नाही, पण त्या ब्रह्मातूनच त्याच्या प्रकृती रूपाने माये रूपाने हे सुंदर जग निर्माण झालेलं आहे. ज्या अर्थी जग सुंदर आहे त्या अर्थी त्याच्या पाठी असणार जरी दिसलं नाही असं ते स्वरूप, जरी दिसलं नाही असं ते ब्रह्म, जरी दिसला नाही असा तो पांडुरंग, हे निश्चितच या जगापेक्षा अधिक आकर्षक, अधिक गुणाढ्य, अधिक धनाढ्य आणि अधिक सर्वशक्तिमान. सर्वशक्तिमान म्हणजे ऑमनीपोटंट, सर्वव्यापक म्हणजे ऑमनीप्रेझंट आणि सर्वव्यापक म्हणजे सर्वव्यापक म्हणजे ऑमनी प्रेझंट, सर्व शक्तिमान म्हणजे ऑमनीपोटंट आणि सर्वज्ञ म्हणजे ऑमनिशंट. म्हणून हे ऑमनी प्रेझंट, ऑमनीपोटंट, ऑमनिशंट म्हणून हे सर्वव्यापक, सर्व शक्तिमान आणि सर्वज्ञ असं ब्रह्म म्हणजेच पांडुरंग म्हणजेच स्वरूप. हे दिसो न दिसो हे सर्वाधिक आकर्षक, हे सर्वाधिक श्रेष्ठ, हे सर्वाधिक गुणाढ्य, हे सर्वाधिक धनाढ्य आहेच आहे. हे आपणाला तुकारामाच्या पांडुरंगामधून, नारायणाच्या स्वरूपाच्या गायनामधून आणि मूलतः पांडुरंग आणि स्वरूप हे मूलतः आदिकारण ब्रह्म आहेत हे समजून घेतल्यानंतर निश्चित लक्षात येईल. तेव्हा आपण जे आहोत त्याच्या मुळाशी काय आहे त्याचा शोध घ्या, निर्गुण निराकाराचा शोध घ्या, म्हणजे आपल्या स्वरूपाचं आपल्याला ज्ञान होईल. आणि एकदा स्वरूपाचं ज्ञान झालं की त्या स्वरूपातून हे विश्वरूप कसं आलं याचा उलगडा सहजासहजी होतो. म्हणून स्वरूप जाणल्याशिवाय विश्वरूप जाणता येत नाही. त्या कारणाने मी कोण आहे जाणून घ्या आणि मी कोण आहे जाणताना मी नाही, मी असं कोणतंही क्षुद्रत्व नाही, मर्यादितत्व नाही हे लक्षात आलं तर कोहमचं उत्तर नाहम, मी नाही असं मिळेल. आणि मी नाही म्हटल्यानंतर जे काही सर्व आहे ते मी आहे याचा अर्थात अनुक्रमे किंवा तर्काच्या सुसंगत पद्धतीनुसार नंतर सोहम असं आपल्याला उत्तर मिळेल. म्हणून मी कोण आहे हे प्रथम तपासून पहा. मी असं मर्यादित काही नाही हे समजून घ्या. आणि जेव्हा मी असं आपण काही मर्यादित नाही हे आपल्या लक्षात येतं तेव्हा ते ज्याच्यामुळे लक्षात आलं ते सर्व शक्तिमान, ऑमनी प्रेझंट, ऑमनीपोटंट, ऑमनिशंट, सर्वव्यापक, सर्व शक्तिमान आणि सर्वज्ञ असं ब्रह्म, ते अरूप असलं, ते निर्गुण निराकार असलं तरी तेच सर्वात गुणाढ्य धनाढ्य आहे. आणि तेच खऱ्या अर्थाने कर्तुम कर्तुम अन्यथा कर्तुम म्हणजे सर्व असले नसलेल्याचं सुद्धा सर्वश्रेष्ठ उगमस्थान म्हणून ब्रह्म आहे. त्याला तुकाराम पांडुरंग म्हणतात आणि नारायण त्याला स्वरूप म्हणतो. हे लक्षात घ्या. या चिंतनात दिवसभर राहा, स्वरूपाचा शोध घ्या. स्वरूपाचा शोध आणि बोध हाच तुमच्या दृष्टीने किंवा सर्वांच्या दृष्टीने खऱ्या खऱ्या निर्मात्याचा शोध आणि बोध असेल, तो आपणा सर्वांना प्राप्त व्हावो ही सदिच्छा या नवरात्र काळात व्यक्त करतो आणि आजचं निरूपण संपवतो. धन्यवाद. अस्तु. शुभ दिन.